ही बघा असली साईज आहे मस्तपैकी, असली साईज लागेल लगेचच कांडायला. दोन मस्तपैकी ह्या साईजचे होते ना, लगेचच लागले. गंप्याची कांडाळ ना चढणीचं काय उतरणीचं मासं पकडूच्या लायकीची राहिली नाही, ती सोडूक लागत घरी जा. किती छोटा आहे माहिती आहे, हे बघा 1 इंचाची साईज आहे, 1 इंचाची. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 4 वाजले संध्याकाळचे आणि गंप्या आणि संधू आपल्या चढणीचं मासं पकडू घेऊन जात आहे. <laughs> तर सड्यावरती चाललोय वरती, तर मासे चढले काय बघून पण येऊया व्हाळीत. आपल्याकडे ना चढणीचे मासे पकडायचा ऑप्शन नाही ऍक्च्युली, तर तिकडे वरती चढतात तिकडे बघूया फक्त, नाहीतर खुबे पकडूया, खुबे कोके पकडूया. व्हाळात पाणी भरण्यात आला बघा. तर आपल्याकडे ना मोठे व्हाळ पडतात असे, त्याच्यामुळे चढणीचा मासा ना सापडत नाही. तरी बरीच मंडळी आपली मने आहे, भाऊजी आहेत, गंप्या आहे पुढे, संधू पण आहे. वरती चालू आहे सड्यावरती. कुर्ले तर चढले सड्यावर, पण ते आता भेटणार नाही दिवसाचे, चुकून एखादी भेटली तर. रात्री भेटले असत्या रात्री. तर इकडच्या व्हाळाच्या पलीकडच्या सड्यावर चाललोय आपण. हा इकडे गाव आपला, ही घरं आहेत, मध्ये व्हाळ आहे, ह्या पलीकडे सडा. तर आज पाऊस बऱ्यापैकी कमी आहे, दुपारी तर एकदमच कमी होता मस्तपैकी सकाळपासून. तर दुपारनंतर आता एक सर ताट पडली एकदम, आणि आता थोडं थोडं वातावरण आहे. संधून मरणाचे जांबे काढला ना इकडं, कंप्यान पण काढला ना. ते बघा हे काजू आता लास्ट लास्टचे ओले काजू. संधू दाखव, साईज मस्त आहे रे, 7 नंबर आहे.
ते बघ संडू किती बरे चट वरती.
अरे हे ना तर पिशवी पण आणला, खुब्या आणलेली की जांबिकच संधू?
त्याची जांभी होती आहे.
जांबिक वरती
खुब्याची का आपल्याकडे
लास्टचे काजू उशिराच्या मोहरला धरलेले. काय भेटत ता उचलू चोपलाय ना आज. चला हा बघा कसा व्ह्यू दिसतो इकडून गावाचा.
कापावर.
ही बघा ही घरं आहेत. तर आपलं घर इथून दिसणार नाही मला वाटतं. हा इथे रस्ता आहे, हा बघा आपलं घर तिकडून दिसतं, इकडून नाही दिसत, चिंचेखाली आड आहे थोडंसं. लास्टचा करांतरी खाऊया मित्रांनो, कीड असतात पण ताट बघून खायचा पावसाळ्यात करांद. हे बघा इकडे वरती आलोय, अजून काय चारा आला नाही, 5-6 दिवस झाले, आता हळूहळू चारा वरती येईल. भावाजीने अगोदर सांगितलं आणि खूप माका होत काय खुब्यावरचो हक्क कोणी सांगायचो नाही काय असो विषय. पण खुबे भेटतील तर ऊन असलं ना सकाळीच भेटले असते, सकाळी ऊन होतं थोडंसं, आता ऊन गायब झालं, आता परत पावसाचं वातावरण आलं. सकाळी मस्तपैकी साधारण हलकंसं ऊन पडलेलं बऱ्याच दिवसानंतर. ही तळी बघा इथे केवढी फुगली आहे ती.
भावाजीने पहिलो जे खुबं भेटलो हे बघा, हे खुबं गोड्या पाण्यातलं, पण हो फोकवा की काय भाऊजी. संदूक भेटलो, संदूक दाखव. संदूक 2-3 भेटलं इकडं होता संदूक, शाबास. असं ह बघा, हा इथं चलतत.
हे दाखव, हे दाखव, हा बघा.
हा हा बघा कसा चालतोय बघा, उचला दे का. हा बघा, हे का म्हणतात खुबं, कोके बोलतात, खुबे बोलतात, लय काय नाही काय म्हणतात. संदू शाबास.
हो हो हो, खजूर पाणी करू नको, ह्याच्यात असतील.
एकच नंबर आहे बघा. साधारण रस्सो तरी बटाट्यात टाकून.
मला एकट्या पुरतं झालं ना तरी मी खाणार.
हा ना, एकट्यापुरते काय झालं ना 4-5.
बस झालं.
<laughs> बघा बा, पिशव्या आहेत आपल्याकडे,
पिशवी कोणची काय दे, पिशवी दे.
ठीक आहे माझ्याकडे. तर खेकडे वगैरे ना आता बयात राहिले असतील येऊन. संधू याला खुब्या घाले लोकी कुर्लेक दगड पलटून बघताय जो. हे बघ, आणि तू दगड पलटत इथं बघ. असंच असतात मित्रांनो, पाण्यातून बाहेर येतात. तर गोगलगाय सारखे दिसतात, पण ह्या गोगलगाय नाही, हे खुबे शिंपल्यासारखाच गोड्या पाण्यातले.
भाऊजी आपण भरपूर साठवूया
भरपूर कावळा जावा.
आणि दोघांनी जरा जरा
भाऊजी वाटो आलो, दांडका दांडका टाका.
तोंडात बात दे, तुला देतो, वाट बघ. अरे भरपूर होतात, छोट्या दिसल्या तरी
ही बघता इकडे, ही बघा, ही करवंदच करवंद आहेत, पिकायची आहेत बघा. आताशी पिकायला लागली होती, कच्ची किती आहेत बघा. तर मे महिन्यातच पाऊस पडलो अर्ध्या की असो विषय होता.
आमचा बघ
आंबट होती, आंबट आहे की काय? काय काय आंबट असतात झाडं बघा, की याकच आंबट लागला. <laughs> एवढी छान दिसत आहेत पण आंबट आहेत मला वाटतं. बघूया, मीठ टेस्ट करून बघतो.
बाकी छोटे आहेत ना ती चांगले, मोठं काढलंस ना.
हलकीशी आंबट दिसतात, दिसतात काळी काळी बोरासारखी, पण आंबट आहेत मरणाची.
गंप्याची पाठवण नाही करणार. गंप्यात दिसतो आपलं भरेल.
हा तर गवतावर वगैरे ना जास्त खूप भेटतात, दगडाच्या कडेला वगैरे. तर पाणी असेल ना की बाहेर पडतात, आता पाणी नसेल ना तर मग बाहेर नाही पडत, त्या कुठे पण राहतात दगडाखाली वगैरे लपून. भेटलं ना? किती भेटलं? गुड. माका वाटतं दगडी परत व्हायचे ह्याच्यात असती बघ 2-4 तरी. तर इकडे मस्तपैकी टाकळा वगैरे पण रुजलाय हा बघा, मस्त कोवळा कोवळा टाकळा आहे. तर थोड्याच दिवसात आता रानभाज्या पण भेटतील मस्तपैकी. टाकळा तर भारीच होईल. काटलं वगैरे पण आता वेल येतात काटलाच्या वरती, काटलं भेटतील. पावसाळ्यात टेन्शन नसतं, रानभाज्या मरणाच्या भेटतात काय पण. त्याच्यात कुर्ले मध्ये मध्ये व्हेज खाऊन कंटाळलो की त्याच्यात कुर्ले मासे पण भेटतात मध्ये मध्ये. हा बघा काटलाचा वेल कसा फुटला बघा, एकदम सुसाटपैकी मस्तपैकी फुटलाय. तर काटलं धरतील सुसाटमध्ये. तर दरवर्षी जाग्यावरती ना वेल येतोच येतो, त्याचं कंद असतं खालती. तर मेला वेल की पावसाळ्यात पुन्हा फुटतो तिथेच.
संधू कवळताय, फोकं कवळत नाही ना संधू?
दोन भेटले.
किती?
दोन.
मस्त. बारीक बारीक ना पाऊस नाही पडायला पाहिजे. बघा बारीक बारीक पाऊस पडतोय, छत्री घेऊन फिरायला लागतं अक्षरशः. संदूक मरणाचंच भेटतात. मी काय बोललो इकडं भेटतील म्हणून कडेन ह्याच्यात असती. तर इकडे बघता हे बघा मला किती खूप भेटले बघा लगेचच. इकडे संधू आहेत ना बरेच, तर इकडे पटापट सापडले. संधूच्या पण हातात बघा किती आहेत, हे बघा मस्तपैकी एकच नंबर. तिकडे कडेकडेला असतात गडग्याच्या वगैरे. हे बघा साधारण भाजी तर व्हायतच आता तुमच्या वाटणीक तरी.
आहे ना, समजून काहीतरी कांड केला ना वाटतं. हो हो हो.
एकच नंबर. ही बघा ही अशी साईज पाहिजे मोठी.
पडलंय ते.
खावा जो करंदा खावा तुम्ही लास्टचे, गोड आहेत
गोळा
फक्त बघून खायचे पावसाळ्यात करवंद. ही बघा.
त्यांना कायत ना रे.
अच्छा अच्छा. ह्या दगडात खेकडा असेलच असेल. उलटा उलटा वरती पलट, तिकडे पाठी पलट, लवकर गडूळ पाणी होत आता.
त्याच्या पाया झाला केला ना.
असणार छोटा खेकडा असणार आहे त्यात. गंप्या राप लगेच, गंप्या राप.
अरे आता रापीत नसते.
एवढं मेल्या घाबरतस, कुर्ली असणार गंप्या. हो ना, रापूकच घाबरलो. उभं बघा कशाने राबता तू, पाण्यात कोण असता मेल्या.
अरे बाबा आता भले भले कांड होतो पाणी.
तर इकडे ना मित्रांनो खेकडा असणार आहे ह्या बिळात. हा बघा 100% शुअर खेकडा आहे. हा बघा इथे घाण केलेली बघा खेकड्याने, त्याच्यात खेकडा आहे.
घडण्याचं कारण का पहिलंच पाऊस आहे, पहिलं पाऊस आहे,
संधू म्हणता मी नाही बीळ खोदणार, आणि माझा मूड पण नाही बीळ खोदूचा आता.
पहिलं पाऊस आहे, भीती वाटते.
पहिलो पाऊस, पहिल्या पावसाचा जनावर असायचं बिळात, पण खेकड्यावाल्या बिळात कोण नसतं. आणि आता पाण्याच्या बिळात आता पानसाप वगैरे असलं तर आता तुम्हाला पाण्यात कोण सापडणार नाही. ह्याच्यात बघूया खेकडा आहे काय. बारीक खेकडा असला तर सडेर असत चढलेला नाही. हा भाऊजी नको राहू देत. खूप बघा एक तिथं समोर तो बघा. इकडे ना आता लावे होते ते ब ते ब ते ब दिसले. लावे बोलतात आपल्याकडे, बटेर. तुम्ही जवळ जोपर्यंत जात नाही तोपर्यंत उठत नाही, लगेचच उठतात नाही तर. हा बघा, हा बघा, दिसला दिसला गमत्या थांबा. हा बघा इथे एक आहे, हा बघा, हा बघा जंगली बटेर. हा बघा लिपटलाय कसा. एक आहे, अजून पण आहेत.
खया.
संजू संजू थांब थांब,
हा काय, हा बघ,
दिसतोय का तुला?
हा हा हा.
हा बघितलात. हा फायदा असतो झूम लेन्सचा. कसो बटेर दाखवले तुमका. हा हा बघा इथे काहीतरी
कुठे दाखवतो.
तो बघ.
आहे. हा बघा उडाल्या दोन चार होते. तरी बघा ही व्हाळी दिसते तुम्हाला. तर इकडे मासे चढतात, इकडे मळी वगैरे चढतात पिल्लं सोडायला.
ती गँग पुढं पुढं चालताय म्हणजे एकने मासो काय दिसलो नाही. तर वरती मळ्या आहेत ना, वरतीपर्यंत जातात, मळ्यामध्ये जातात मासे आणि मग खाली येतात. तर हा इकडे वरती सडा आहे आणि सड्याला मासे चढतात वरती पिल्लं सोडायला आहेत म्हणतो मासे.
सगळं दगडात जाता लगेच.
होय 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 होय. तर मासे आहेत वरती खराळीला, म्हणजे पाण्यात झोतात मासे आहेत, कोंडीत नाहीत, तर लपतात सगळे लगेच दगडात येऊन. वरती असतील बघ त्या ह्याच्यात.
बघ किती आलं ते.
गंप्या कांडा लाव मेल्या, कांडा लावला ना गंप्या ना, तर त्याच्यात चढणीचं मासं किती भेटत बघूया. तर मासे पळाले सगळे, इथे मोठे मोठे मासे होते मस्त, एक मळी चांगले होते. बघा भाऊजी पिटाळा आता बघा काय लपलेलं कदाचित. हा दा इथे होतं 2-3, बघा बघा पळाला 2-3 पळाला खाली. हां हा इथे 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 ह्याच्यात असते बघा लपलेलं.
दाखवण्यापुरतेच नाही
गंप्या पिटाळ दगड चालव सगळं, खय पळायला काय कळालं ना आता.
दगडी काढा.
गंप्या गेलं हरवलं वाटतं वाघाक, एक तरी पकडा. सगळं वर चढलं तर बघ,
तर तर तर.
सगळं वर चढलं गंप्या. हो अजून तो एक टाक टाक आहे ते गंप्या टाक तर संतू
तुम्ही हटे
हो, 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 हो.
लागत आधी थोडंसं थोडं वर चढलं.
कांदा बारीक आहे माझा.
कांड्यात बुळकून जातात.
कांडाईचा मित्रांनो होल एवढं हवं, गंप्याच्या कांडा एक होल एवढं.
दगडीत आहे बघ.
हो बघा मळी पकडला संतून, जिवंत ना.
नाही, आम्ही रात्री आलेलो होतो याच्यासाठी जुला घेऊन. धुतला आणि या पुरा पॅक होता सगळा.
परत गेलो मित्रांनो, तो बघा तो गेलो मासो, जाऊ दे. कुर्ली तरी असतच असत मासं नसलं तरी
आईच्या गावात थांब इथे दोन
काय ताकद नाही वाघाक.
अरे
जेवला नाही तो.
शाबास. हत रे हत, हो बघ बघ मेल्या ह्याच्या होलात ना जातत. गंप्या तू नदीतली कांडाळ आणलं मेल्या, आपल्या वर सड्यावरची आणूची होती.
असं होय. सोड.
कुर्ली नाही
नाही
ही बाई बाई संतू पकडलं का पण चापटव
गेली ती.
नाही. भेटली भेटली संतू, शाबास. दाखव पहिलाच खेकडा भेटलाय चढणीचा, दाखव एका डेंग्याचा.
एकच डेंगा आहे.
चावत सोडू नको, चावत सोड.
हा बघ तडमडतय.
सड्यावरचे खेकडे ना पटापट वाढतात. हा बघा डेंगा पण त्याचा गेला होता ॲक्च्युली. हा बघा तर नवीन येतोय आता. खेकड्याचा डेंगा एक तुटला ना की नवीन येतो त्या जागेवरती. मेल खेकडा आहे, सोडून देऊया का त्या दगडाखाली. मासे बरेच आहेत मित्रांनो, पण इकडे तिकडे पळतायत. आणि कांडाळीची मोठी जाव आगाक
नाही तेवढे.
म्हणजे तुका
आणि लगेच दगडातून लपून जातात ते. हे बाई बघ किती आहे बाबा, किती आहे मला मळी ह्याच्यात. गंप्या लाव ना एकदा कांडाळाशी. इथे बाबा बघ सगळं इथं दगडात होत. हाय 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 हाय.
आहे ना
हो बघा एक चढणीचं मासं भेटलं, दोन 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 लागला मित्रांनो, मस्तच.
तो बघ एक, तो बघ एक, दोन आहेत.
ते कांड्या धरून राहा.
मरू दे संधू भाजीत तरी. काय संधू कांडा भावली बघा, हे काढा दोन मोठं मस्त असलं पीस हवं. सड्यावर पकडले दोन मासे तरी.
बघ कसलं खाली आलं ते.
तर हे सगळे इथे गंप्या इथं येते धरी, हे काढी दोन आधी वाहतील नाही तर. हे बघ हे बघा दोन लागले मस्त. हा बघा कसला चढणीचा मळी सड्यावरचा. हा बघा एक दाखव.
अरे ह्याला कांडा उचलला नाही ते.
हे बघा असली साईज आहे मस्तपैकी, असली साईज लागेल लगेचच कांडायला. दोन मस्तपैकी ह्या साईजचे होते ना लगेचच लागले.
ते पळालं.
दाखव गंप्या. चला येऊन चढणीचा मासा तरी पकडलेलो, दोन का होईना. काय गंप्या हो बघा
होय.
गंप्या खायला भाजून.
एकच नंबर मोठी साईज आहे.
ते
गंप्यान कांदा टाकला ना ती खाली व्हाळापर्यंत गेली काय माहीत नाही. त्याच्या मधल्या मधल्या दगडातून थांबलं असती काही नाही काही.
थांब, फाटता कांदा.
हा, इथे आडवी टाक ना, ते वरती येते पुन्हा.
तो एक लागलो तिथे गंप्या, तू बघ.
अजून एक लागलो, अजून एक लागलो.
हॅलो, पुढे जाऊ नको, पाठी तिकडे अरे ह्या दगडात
पाटी पाटी मी काय पाटी
तर झोतात आहेत मासे, पण एकदम पण जास्त नाहीत, पण आहेत थोडेसे. हा तिसरा मळी लागला आहे, पण मोठी साईज आहे ना, पटकन लागली ना.
ते अजून दोन बघ, भात खाशी चावडा भर.
5 गंप्या बघ, 5. आपण किती जण माहिती आहे काय? 6 जण, 5 जण. गंप्या अजून 2 बघ, म्हणजे एक एक सगळ्यांनी भाजून खाव काय संधू.
भाजून खाऊ. तू आहे आता कांडाळ टाकले
हे कांडाळ बारीक असते तर अजून भेटले असते.
हा बघा एकच नंबर.
हा
तर बरेच मासे होते, सगळे ना ह्या दगडा बिगडात लपले जाऊन इकडे. ही कोंड आहे इकडे, पण कोंडीत मासे नाहीत, खूप मासे असे दगडामधून आहेत. 3 मासं पकडलेलो, आता कांडाळ काढताय गंप्या.
आणि हा झाला मोठा पाऊस आला,
पाऊस आला त्याच्यातून, हा बघा पाऊस यायला नाही पाहिजे.
तो इज्जत घालवता रे तो.
ए धर छत्री तर डोक्यावर त्याच्या साधारण तरी. आता कसा वाटता बरोबर दाखव सरळ कर. गंप्याची कांडाळ ना चढणीचं काय उतरणीचं मासं पकडूच्या लायकीची राहिली नाही, ती सोडूक लागत घरी जा, मरणाचीच गुरपाटली हा.
चला घरी जाऊन ते बघू लागत रात्री.
तर इकडे मित्रांनो हे बघा रस्त्याला काय सापडले, कासवाचं पिल्लू खूपच छोटं आहे, एक नंबर. गंप्या दाखव धरून हातात दे बघूया, एवढं छोटं आहे, एकच नंबर रे. हे बघा आई शपथ, साईज बघा काय आहे.
ते व्हाळीच सोडून येते ते का ना. अरे
किती छोटा आहे माहिती आहे. हे बघा 1 इंचाची साईज आहे, 1 इंचाची. तोंड आत घातलं ना तर 1 इंचाची साईज आहे, पण कसलं वाटतंय माहिती आहे, खतरनाक, खूप छोटं आहे पिल्लू. तर आता ना कासव वगैरे पण वर चढतात आणि वरती खाणे आहेत ना, तर खाणीमध्ये जातात, आतमध्ये खाणीमध्ये राहतात.
आता पोरा सोडतात जास्त. अंडी अंडी
होय सोडून देऊया त्याला आता, बघूया. हे बघा पळालं. तरी बघा ही मंडळी ना उन्हाळ्यात ना नाही पण पावसात ना जांबी कवळूक लागली हा. तर आता ना काजू ओले असतात, हे बघा असे ओले काजू आहे बघा. आता ओल्या काजूसारखा ह्याला कट केला ना तर मस्त की ओला गर निघतो साधारण, आणि भाजी खूप भारी होते. हे बघा मस्त ओले काजू. तर हो बघा इकडे फणस पण भेटलोय, खाली आलो आणि मस्तपैकी साधारण साधारण कच्चो हा, पण आलो हा मस्तपैकी. कच्चे गरे असते थोडेसे कडक. आता गोड आहे का बघूया, एकच नंबर आहे, कच्चो हा मस्तपैकी भारी.
लय भारी बघ.
अक्षरशः मगाचपासून बोलत होतो मी, फणस खायला भेटायला पाहिजे, फणस भेटायला पाहिजे, फणस भेटलो.
हे खा ना असं कसं.
आता कोणाचे पण फणस काढलात ना तरी कोण बोलत नाही आमच्याकडे. पिक्का फणस हिरवा काढा. आता फणस सगळे ना पिकूनच जाणार, पाऊस पडला की पडूनच जाणार खाली, कोण काढत नाही जास्त.
त्याच्यामुळे वाटत ते तो फणस काढा संघटना आता. हा बघा इकडे चढणीचा खेकडा जरा जास्तच वर चढलाय, भिंतीवरती चढलाय, भिंतीवरती. हे बघा पाणी किती वाढलं बघा आता, व्हाळाला मरणाचं पाणी झालं. हे पूर्ण आटलं होतं, इथले आपण मासे पिशवीतून ह्याच्यामध्ये सोडले होते.
यार
तर मित्रांनो चढणीचे मासे पकडण्याचा कार्यक्रम इथे संपलाय. तर ॲक्च्युली असं सड्यावरती आलेलो, गंप्या बोला मासे पण बघूया वरती चढलेत काय, आणि खुबे पकडायचे होते. खुबे तर भेटलेत थोडेसे, दाखवतो थांबा. हे बघा 3 मासे पकडले चढणीचे, तव्यावर टाकू होती साधारण भाजूक होतील. आणि खुबे भेटले बरेचसे बघा, एकदा भाजी होईल एवढे खुबे भेटले मस्तपैकी बघा.
हे मला लय गोड आहे.
तर हे खुबे ना शिजवायचे आणि पिन असतो ना आपला सेफ्टी पिन किंवा टाचणी, त्याने मांस काढायचं आतलं गोल फिरवून आणि मस्तपैकी भाजी बनवायची, छान लागते एकदम. तर माशांचा विषय आपल्याकडे डेंजर असतो, आपल्याकडे ऑप्शन नाही जास्त चढणीचे मासे पकडण्याचा. आपल्याकडे व्हाळ मोठे आहेत ना, सो एकदम माशाची वरती येत नाही जास्त, व्हाळातच अंडी घालतात वरती वरती जाऊन. तर चला, तरी बराच टाइमपास झाला आणि पाऊस साधारण साधारण मध्ये मध्ये पडायला लागला. आता सकाळी एक नंबर गेलेला पाऊस, असं वाटलं होतं आता पाऊस कमी होईल.
कांद्याच्या संदूक वगून खा.
तर आता कल्टी मारतोय, हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.